बातमी जतमधून. डॉक्टर मच्छिंद्र सकटे ग्रंथालयाला सर्वतोपरी मदत करणार. आमदार गोपीचंद पडळकर सोन्याळ येथे वाचनालय व ग्रंथालयाचे उद्घाटन. डॉक्टर मच्छिंद्र सकटे हे महाराष्ट्रातील ख्यातनाम लेखक, विचारवंत, दलित बहुजन चळवळीतील मार्गदर्शक व जागतिक स्तरावर प्रसिद्ध संशोधक आहेत. त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून जत तालुक्यातील सोन्याळ येथे स्थापन केलेल्या डॉक्टर मच्छिंद्र सकटे सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय या उपक्रमाला मी सर्वतोपरी मदत करणार आहे, असे आश्वासन आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले. सोन्याळ येथे पार पडलेल्या वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार पडळकर बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे होते. यावेळी पडळकर म्हणाले,
सोन्याळ गावाच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवला जातोय आणि तो तुरा महाराष्ट्रामध्ये बहुजन चळवळीमध्ये उपेक्षित वंचित लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ज्यांनी त्यांच्या आयुष्यातली अनेक वर्ष खर्ची घातलेली आहेत, गावगाड्यातल्या तरुण पोरांच्या मनामध्ये ऊर्जा चेतवण्याचं, त्यांच्या हक्काची, त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देण्याचं फार मोठं काम अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यांनी केलंय ते आमचे मित्र आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांच्या नावानं आज सोन्याळ गावामध्ये डॉक्टर मच्छिंद्र सकटे सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय सोन्याळ या वाचनालयाचं उद्घाटन आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालंय असं मी सर्वप्रथम घोषित करतो. मला खरं तर कौतुक आहे की नेता हा कार्यकर्त्यांच्या वरती टिकून असतो. नेत्याचा विस्तार हा जीवाभावांच्या कार्यकर्त्यांच्या मुळे होत असतो आणि नेहमी गरीब घरातला कार्यकर्ता हा मनापासून नेत्यावरती प्रेम करत असतो. असे अनेक उदाहरणं वेगवेगळ्या ठिकाणी घडत राहतात. असाच एक जीवाभावाचा सकटे सरांचा सहकारी जो गेल्या 25-30 वर्षांपासून चळवळीमध्ये त्यांच्यासोबत आहे, असे माननीय तुकारामजी वालेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
की सोन्याळ एवढं मोठं गाव आहे, जत तालुक्यातली काही मोजकी मोठी गाव आहेत त्यात सोन्याळ आहे आणि अशा मोठ्या गावामध्ये वाचनालय नाही हे त्यांच्या लक्षात आलं. ते वाचनालय रजिस्टर झालं पाहिजे आणि तिथं माझ्या नेत्याचंच नाव असलं पाहिजे, ही जी त्यांची भावना आहे ही भावना अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यांनी मेहनत करून हे वाचनालय रजिस्टर करून आणलं आणि आज त्याचं उद्घाटन होतंय. मी तुकारामजींचं खरं तर मनापासून अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो त्यांनी जे काम आता.